जय महाराष्ट्र. नमस्कार मित्रांनो, मुंबईतून सर्वात मोठी बातमी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेसाठी. ठाकरेंच्या शिवसेनेत झाला आहे आज सर्वात मोठा प्रवेश. तब्बल चार पक्षातील विविध नेत्यांनी घेतला आहे आज ठाकरेंच्या उपस्थितीत शिवसेनेचा भगवा हातात मशाल पुन्हा मुंबईत घुमघुमणार. नेमका कुठला आहे प्रवेश? एकनाथ शिंदेंच्या ठाण्यातून राजन विचारे यांनी घेऊन आणला आहे सर्वात मोठा प्रवेश. जवळजवळ दहा हजार कार्यकर्ते असलेल्या या सामाजिक संघटनेचा उद्धव ठाकरेंना महापालिकेला पाठिंबा. सविस्तर बातमी. महाराष्ट्रामध्ये सध्या उद्धव ठाकरेंची ताकद कमी होत असतानाच बहुतांश कार्यकर्ते नव्हे तर नेते शिंदेगटात जात आहेत. परंतु आपण जर पाहिलं तर एखाद्या झाडाची फळं तुटून पडतात, मात्र झाड जागेवरती असते. अशाच प्रकारचे कार्यकर्ते आणि पक्ष जागेवरती आहे, मात्र नेते निघून गेले आहेत. याची सर आता उद्धव ठाकरेंनी आपला नवीन पवित्रा मुंबई महापालिकेच्या दृष्टिकोनातून सुरू केला असून मुंबई महापालिकेत कोणत्याही परिस्थितीमध्ये उद्धव ठाकरेंना विजय आवश्यक आहे. त्यासाठी मुंबईच्या विविध भागातून ठाणे, मीरा भाईंदर, नवी मुंबई, कल्याण डोंबिवली या भागातून प्रवेश होऊ घातले आहेत. यामध्ये आज मीरा भाईंदरमधील भारतीय जनता पार्टी, काँग्रेस, शिंदे गट आणि सम्यक संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी आज मातोश्री या ठिकाणी उद्धव ठाकरेंची भेट घेतली आणि आपल्या जवळजवळ दहा हजार कार्यकर्ते असलेल्या या संघटनेने उद्धव ठाकरेंना आगामी महापालिकेच्या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून आपला पाठिंबा जाहीर केला. यावेळी पक्षप्रमुख श्री उद्धव ठाकरे यांनी या सर्वांचे शिवसेना पक्षात स्वागत केले. यावेळी शिवसेना नेते राजन विचारे, जिल्हाप्रमुख प्रभाकर म्हात्रे आणि इतर पदाधिकारी उपस्थित होते. यामुळेच मुंबईच्या आसपासच्या संपूर्ण जिल्ह्यांमध्ये मुंबईत सह उद्धव ठाकरेंची शिवसेना पुन्हा एकदा भरारी घ्यायला सुरू झाली आहे. यातच हा प्रवेश ठाकरेंना खूप मोठी भरारी घेऊन देईल. मित्रांनो, या प्रवेशामुळे आपणास काय वाटतंय? उद्धव ठाकरेंची शिवसेना पुन्हा जागेवर येऊन मुंबई महापालिका ताब्यात घेईल का? आपल्या प्रतिक्रिया द्या.